तुम्ही devendra fadanvis बद्दल जे काय बोलला आहे त्याच्यावर फार टीका होते की पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे. नेमकं काय बोलला होता आणि त्याचा काय अर्थ झाला?
मी का मी का अशी दिली?
बीड दिली, बीड.
काय म्हणलो?
तो व्हिडिओ त्यांनी devendra fadanvis यांनी स्वतःच्या सोशल मीडियावर त्यांच्या अकाउंटवर टाकला.
काय म्हणलो मी?
त्यानंतर नवनाथ बन एक भाजपचे प्रसिद्धी प्रमुख, त्यांनी सुद्धा म्हटलं की devendra fadanvis यांच्या आईबद्दल बोलणं चुकीचं आहे आणि चित्रा वाघ देखील यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिली.
नाही नाही, मी बोललोच नाही ना आईवर. कुठं काय बोललो? बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागे घेऊ, काय झालं? मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही मी त्यांच्या.
पण तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होते खूप.
ते शब्द मागे घेतो, बोललो असेल तर. मी बोललोच नाही, पण ते शब्द मागे घेतो, काय झालं? पण आरक्षण द्या म्हणा मग. हा, आरक्षण बी द्या. हा, कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या. मी तर बोललोच नाही आणि वगात बोललो बी असेल तरी ते शब्द मी मागं घेतला. हा, आणि मोठ्या मनाने घेतला, त्याच्यात काय नाही एवढं. आमचे मोठेच म्हण येतं, तुमच्यासारखा आडमोठापणा नाहीये. पण स्वतःच्या आई दुसऱ्याच्या आईला पण तोला, कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पाडल्या होत्या. ते बी बघा, त्यावेळेस माझ्याच पोलिसाला हाणलं म्हणले होते, त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई? कोण प्रवक्ता आणि फरवक्ता शेण खातो कामन धामाचा, तवा आई नाही दिसली का आमची तुला? आणि कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे? तवा कुठे गेलती तू? कोण वाघिणी ती?
चित्रा वाघ भाजपचे आमदार.
कवर शाळा संपली ती सरकारच्या. आमच्या आई रक्तात थारोळ्यात गेलती तेव्हा कुठे मिळती? आमच्या एवढ्या एवढ्या 3-3 4-4 वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडत तो झोपली होती का तू? तेव्हा नाही तुला आमची आई दिसली? तेव्हा नाही का तू जात जागी झाली? कवर खेटर साठी रे कोणाच्या नादी लाग माय लागून लागून तू. हा, तू बाई येत, आमचं बी बाय आहेत. ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणी 307 केली, तू आहेर केल्यावर जमन का? आणि लयच माया नादी लागली, मी तो सगळं गाबा उचकीन. हा, आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक लगेच संध्याकाळपर्यंत. उगा नादी लागू नको. तिच्या आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार व्हायचं असं. आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आई आहेत. तिच्याकडे बी बघ जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो? आईला बोलत नाही. तो आई 2 लाखात साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातली, पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे.
नाटकं करतो काय? काही व्हिडिओ टाकतो आणि काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकला रे? नाटकं करतो. म्हणा माझ्या आईला बोलले, तू आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चाल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोलतो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे. तुला वाटलं नेरेटिव्ह पसरेन आणि मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकले, लोक दूषित करीन. लोकांना काही देणं घेणं नाही. लोकांनी ओळखीलं आमच्या आईला हाणलं तेव्हा तू काही नाही बोलला. तू आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला बघ. तरी पण मराठी तुटून निघते मुंबईकडे. नाही मोजित मराठी कोणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहिती बी नाही, तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं काय रे, ये आंतरवली जीवन बघ, चालता येते का आमच्या माया माऊल्या आता बाजार झोपलेल्या आहेत. चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून. नाही ऑपरेशन होत, लीलावती नाही झालं devendra fadanvis आणखी काय सांगतो रे? व्हॉट्सअपला टाकतोय, कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेले, नाक फायबरचे बसविले दुसरे. म्हणा माझ्या आईला बोलले आईवाला कोणा शिकतो राय? आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली पाहिजे तुला, मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास. तुला स्वतःची आई वाटती, बाकीच्या मराठीच्या आई नाही वाटत तुला? त्या पोलिसाला सस्पेंड करायचं devendra fadanvis तो बढती दिली, यांनी बढती दिली सगळ्याला, मोठ्याला पोस्ट दिल्यात मराठ्याला हाणलं म्हणून. इतका आनंद व्यक्त केला तो. तुपल्या आईला आधी नाही बोललो मी, आधी मपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस. आधी नाही बोललो. खानदानी अवलादी आधी कोणाच्याच वाटत जात नाही. जातवान क्षत्रिय मराठीची पायदाशी. मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला, आमच्यावर बोलल्यावर बोलतो. तुला हे बरं सुचलं, तू आता एवढाच व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडिया टाकायचा. गॅजेट टाक ना, हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदीत येत. सांग ना ओबीसीच्या नेत्याला, मी व्हॉट्सअपला टाकलंय, माझ्या सोशल मीडियाला टाकलंय की मराठ्यांचं गॅजेट आहे, सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं सातारा संस्थांचं द्यायला लागलो. हे टाक, हे का टाकतोस? आरक्षण दे, तुझ्या आईची पूजा करतो आम्ही. हा, तुझ्या आईला बी आमचीच आई म्हणतो आम्ही, बघ म्हणतो का नाही. आणि तू पाठीमागही म्हणलो, आधी तू आमच्या आई बहिणीचे डोके फोडलेत तेव्हा तुला बोललो, डायरेक्ट नाही बोललो. बंद कर रे चाळे. अरे मला नाही माहित तू इतकं रडकय म्हणून.